गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने पालघर जिल्ह्यात प्रचंड हाहाकार माजवला आहे. आशेरीगडाच्या पायथ्याशी झालेल्या मुसळधार पावसामुळे आंबेडे गावातील नाल्याला अचानक पूर आला. पुराच्या पाण्याचा एवढा जोर होता की काही क्षणातच ते थेट गावातील पोल्ट्री फार्ममध्ये घुसले. या दुर्घटनेत स्थानिक पोल्ट्री व्यावसायिक निलेश पावडे यांना लाखोंचा आर्थिक फटका बसला आहे. त्यांच्या फार्ममधील हजारो कोंबड्या पाण्याच्या प्रचंड लाटेत वाहून गेल्या. महिनाभरापासून वाढवलेल्या या कोंबड्या काही क्षणातच पुराच्या पाण्यात नष्ट झाल्या. पाणी इतक्या वेगाने भरले की पाच ते दहा मिनिटात संपूर्ण शेत व पोल्ट्री फार्म पाण्याने वेढला गेला. कोंबड्या वाचवण्याचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोरच कष्टाचे पीक वाहून गेल्याने शोककळा पसरली आहे. ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी शासनाने तातडीने मदत करावी अशी जोरदार मागणी केली आहे. या प्रलयकारी परिस्थितीबाबत पोल्ट्री व्यावसायिक निलेश पावडे म्हणाले की पावसाचे पाणी अचानक एवढ्या वेगाने आले की काही कळायच्या आत फार्म हाऊस पूर्णपणे पाण्यात बुडाला. माझ्याकडे सुमारे पाच हजार पक्षी होते, त्यापैकी बहुतेक वाहून गेलेत, तर उरलेले पक्षी पाण्यातच मृत्युमुखी पडले. या घटनेमुळे माझे प्रचंड नुकसान झाले असून शासनाने तातडीने मदत करावी अशी विनंती केली आहे. दरम्यान स्थानिकांनी मोबाईल कॅमेऱ्यात टिपलेली दृश्य हृदय पिळवून टाकणारी आहेत. फक्त एका तासाच्या आत संपूर्ण पोल्ट्री फार्म उद्ध्वस्त झाल्याचे भयावह चित्र पाहून पोल्ट्री मालकाच्या प्रती हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
होय, एक पत्रा नेला तिकडे रे. ती ती सगळी भांडी वरती कर पाण्याची. फार वाढलं पाणी.